नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता हे माहीम पश्चिम शीतलादेवी माता मंदिर परिसरातील जे Akashkandil Akashkandil बाजार आहे त्या परिसरामध्ये मी आज आलेला आहे Akashkandil घ्यायला. तर मित्रांनो बघू शकता एक से बढ़कर एक व्हरायटीज आहे तिथे. एकदम सुंदर अशा प्रकारचे Akashkandil आहेत, निरनिराळ्या प्रकारचे Akashkandil आहेत, सुंदर असे आकाश Akashkandil आहेत. बघू शकता मित्रांनो, Mahimljroad शीतलादेवी माता मंदिर परिसर मुंबई या ठिकाणी जे आहे हे आकाशकंदीलचं मार्केट आहे आणि सुंदर असे कंदील आहे तिथं. बघू शकता मित्रांनो किती छान आणि सुंदर असे कंदील आहेत, एकदम छान आहेत, सुंदर असे कंदील आहेत. या साईडला पण एकदम मस्त आहेत कंदील, गुलाबी रंगाचे, सेंद्रिय रंगाचे, आपले अलग अलग प्रकारचे कंदील आहेत. जसं जो आपल्याला आवडेल तो आपण घेऊ शकतो. हे गुलाबी कलरचे खूपच सुंदर असे दिसतात कलर. आणि या साईडला पण मस्त आहेत कंदील. इकडे बघू शकता मिक्स कलरचे कंदील पण आहेत. इकडे बघा, या बघ, हे बघा लाल रंगाचे कंदील आणि हे पोपटी आणि मिक्स रंगाचे कलर आहेत हे. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.